नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Vaidik Gyan Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हनुमान जयंतीला तुमच्या राशीनुसार कोणती पूजा करावी ज्यामुळे बजरंगबली आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतील. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला देशभरात हनुमान जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. त्यानुसार यंदा बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी करण्यात येणार आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान शंकराचा अकरावा रुद्र अवतार हनुमानाची पूजा करण्याची परंपरा आहे. हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर बजरंगबलीची पूजा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी येते आणि सर्व दुःख दूर होतात असे शास्त्रात सांगितले आहे. याशिवाय या विशेष दिवशी राशीनुसार काही खास उपाय करणे देखील फायदेशीर ठरते. चला तर जाणून घेऊया हनुमान जयंतीच्या दिवशी कोणते उपाय केल्याने आपल्या राशीनुसार आपल्याला फायदा होईल. मेष रास. हनुमान राशीच्या लोकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी बालकांड पाठ करून कन्यापूजन करावे. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी ओम नमो हनुमंत नमा या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी विधिवत हनुमान चालिसाचे पठण करावे आणि बजरंगबलीसमोर अकरा दिवे लावावेत. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी या दिवशी श्रीराम रक्षा स्तोत्राचे पठण करावे आणि गरजू लोकांना अन्नदान करावे. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान अष्टक स्तोत्राचे पठण करण्याचा सल्ला दिला जातो. कन्या रास. हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर कन्या राशीच्या लोकांनी सुंदरकांड पठण करावे आणि गायला हिरवे गवत दान करावे. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी हनुमान जयंतीला बजरंग बाण म्हणावी आणि हनुमानजींच्या मंदिरात पिवळे पाने अर्पण करावीत. वृश्चिक रास. हनुमान जयंतीच्या दिवशी वृश्चिक राशीच्या लोकांनी हनुमान चालिसाचे पठण करावे आणि माकडांना अन्नदान करावे असा सल्ला ज्योतिष विद्वान देतात. धनुरास. धनुराशीच्या लोकांनी हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर हनुमान कवच पठण करावे आणि मंदिरात हनुमान चालिसाचा ग्रंथ भेट द्यावा. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी श्रीराम मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा आणि हनुमानजींना लाडू अर्पण करावेत. कुंभ रास. हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर कुंभ राशीच्या लोकांनी सुंदरकांडाचे विधिवत पठण करावे आणि हनुमानजींना बेसनाचे लाडू अर्पण करावेत. मीन रास. मीन राशीच्या लोकांनी हनुमान जयंतीला अयोध्या प्रसंगाचे पठण करावे आणि गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्रदान करावे. मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांग नक्की सांगा आणि तुमची रास कोणती आहे हे नक्की लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.